कागल नगर परिषद आणि मुरगुड नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी राष्ट्रवादी Congres पक्ष आणि छत्रपती शाहू आघाडी यांची युतीची घोषणा काल झाली आणि आज आम्ही पत्रकार परिषद घ्यायचं ठरवलं. त्याप्रमाणे या दोन्ही पक्षाचे आणि आघाडीचे नेते आज तुमच्यासमोर आपली भूमिका मांडण्यासाठी उपस्थित आहेत. समरजितसिंह घाटगे यांनी जो आता आपली भूमिका मांडताना आपण कशासाठी एकत्र येतोय, आपला उद्देश काय याची माहिती दिलेली आहे आणि ती कोणत्या परिस्थितीमध्ये ही युती झाली याची त्यांनी माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. काल मी आणि त्यांनी सुद्धा काही प्रसार माध्यमामध्ये आम्ही काही भूमिका मांडली होती. त्यामध्ये अचानकपणे झालेली युती कदाचित कार्यकर्त्यांना न विचारता केल्याबद्दल त्यांच्या मनामध्ये गैरसमज होऊ नयेत याबद्दलची दिलगिरी आम्ही दोघांनी व्यक्त केलेली होती. विशेषतः आमचे मित्र माजी आमदार संजयबा घाटगे जे आमच्या भारतीय जनता पक्षाचे घटक आहेत, त्यांच्याही बाबत मी काल माझी भूमिका विशद केलेली आहे. आणि आज ज्याचा उल्लेख समरजितसिंह घाटगे यांनी केला की कागल आणि कागल तालुक्याच्या विकासासाठी आपण संघर्ष सोडून हातात हात घालून काम करायचं, ही भूमिका त्यांनी घेतलेली आहे. वरिष्ठ पातळीवर जी चर्चा झाली त्याचंही आपल्यासमोर त्यांनी निवेदन केलेलं आहे. आणि आता ही आघाडी झालेली आहे. आता आपली सर्वांची जबाबदारी आहे की या निवडणुकीमध्ये चांगलं आणि जास्तीत जास्त मताधिक्य कसं मिळेल, ज्यांनी ज्यांनी उमेदवारी अर्ज भरले होते त्यांना आम्ही कशा पद्धतीनं त्यांचं आम्ही समाधान करू. कारण आघाडी झाली की काही लोकांच्यावर अन्याय होणार, ते अन्याय कसे दूर होतील. आणि आपण 4.5 वर्षामध्ये वास्तविक निवडणुकाच नव्हत्या, कोणी नगरसेवक नव्हता, तरी सुद्धा आपल्या कार्यकर्त्याला जपण्याचं काम मी असेल किंवा समरजितसिंह घाटगे यांनी केलेलं आहे. या भविष्याच्या काळामध्ये सुद्धा ज्यांनी ज्यांनी या आघाडी आणि पक्षासाठी पाठिंबा दिलेला आहे आणि उमेदवारी आपली परत घेतलेली आहे त्यांचा योग्य तो सन्मान राखणं, त्यांचं जे योग्य ते काम करणं आणि त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहण्याचं काम आम्ही दोघंही करू असा विश्वास या निमित्ताने व्यक्त करतो. आणि आता आम्ही एकत्र आलेलो आहे एकत्र राहण्यासाठी आणि भविष्यामध्ये या तालुक्यातील, या जिल्ह्यातील मी समरजितसिंह घाटगे आणि माजी आमदार संजय घाटगे हे तिघेही आता युतीचे आम्ही घटक आहोत. अजून ते शाहू आघाडी आहे त्यांची, परंतु ज्या पद्धतीने त्यांनी वर्णन केलं मला वाटते ते युतीतले घटकच झालेले आहेत. आणि म्हणून आपण विकासासाठी चांगल्या पद्धतीने आम्ही काम करू. आज माजी खासदार संजय मंडलिकांची काहीतरी पत्रकार परिषद मी बघितली, त्याबद्दल आपण विचारणार आहात. तर त्यापूर्वीच आपलं सगळ्यांना सांगणं माझं महत्त्वाचं काम आहे की ज्या पद्धतीने त्यांनी आपली भूमिका विशद केली, वास्तविक एवढं अस्वस्थ होण्याची आवश्यकता नव्हती. कारण मुरगुडमध्ये आम्ही एकत्र येणं शक्य नव्हतं. कागल शहरामध्ये त्यांचा कधीच जास्त सहभाग नव्हता आणि म्हणून लोकसभेमध्ये आम्ही दोघांनी विरोधी काम केलं असं त्यांनी जे केलं ते वास्तविक आमच्यावर अन्याय करणार आहे. आम्ही परमेश्वर यांना साक्षी आहे, ज्या पद्धतीने आम्ही काम केलं ते जर नसतं तर इतकं मताधिक्य कागल तालुक्यामध्ये मिळालं नसतं. आता ते अस्वस्थतेने काय बोलताय तिकडं आम्ही काय फार लक्ष देणार नाही. आणि दुसरी भूमिका त्यांनी मांडली की मुश्रीफांना तर हयात आमदार राहायचं आहे, सत्तेवर राहायचं आहे, यासाठी प्रत्येक पायरी ते मोडतात असं काहीतरी त्यांनी सांगितलं. आणि त्यांना मी आठवण करू देऊ इच्छितो, शामराव भिवाजी पाटील मंडलिक साहेबांची अनेक वर्ष संघर्ष झाला, ते एकत्र आले. राजेसाहेब आणि मंडलिक साहेबांची सुद्धा अनेक वर्ष संघर्ष झाला, ते सुद्धा एकत्र आले. मी आणि संजय बाबांचा संघर्ष झाला, ते आम्ही एकत्र आलो. आणि आज आणि मी समरजितसिंह घाटगे एकत्र येतोय. वास्तविक हे कागल तालुक्याला नवीन नाही आणि सातत्याने एकमेकांच्या विरोधी शत्रुत्व करणं, द्वेष करणं आणि सातत्याने कार्यकर्त्यांच्या मध्ये संघर्ष घडवणं हे कागल तालुक्या नेतेमंडळाला कधी मान्य नाही. काही निवडणुकामध्ये मतभेद होतात, परंतु मतभेद जरी झाले तरी सुद्धा ते त्या निवडणुकीपुरते आपण ठेवले पाहिजे आणि तालुक्याच्या आणि आपल्या जनतेसाठी एकत्र येणं, त्यांच्या कल्याणासाठी एकत्र येणं ही भूमिका अनेक नेते मंडळींच्याकडून आपण घेत आलेलो आहोत. इतिहासाची आज पुनरावृत्ती होते. आज आपल्या कागल नगरपालिकेचे उमेदवार सभागृहातील सविता ताई प्रताप माने, मुरगुडच्या नगराध्यक्ष उमेदवार सभागृहातील जमादार वहिनी आज या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि आज दोन्ही नगरपालिकेचे जे नगरसेवक आहेत की छाननी करून आज पात्र होऊन आलेले आहेत, त्यांनाही मी मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि प्रचंड मताधिक्याने त्यांना निवडून आणण्यासाठी आपण सर्वांनी जीवाचं रान करू, हाडाची काढ रक्ताचं पाणी करू असा विश्वास मी या निमित्ताने व्यक्त करतो.
आणि पत्रकार बंधूंना मनापासून धन्यवाद देतो की इतक्या मोठ्या प्रमाणात आपण आमची पत्रकार परिषद उपस्थित झालात आणि आमच्या भावना राज्यभर पोहोचवण्यासाठी आपण जे कष्ट केले त्याबद्दल आपले सर्वांचे मी मनपूर्वक आभार मानतो.
राजे पहिला प्रश्न तुम्हाला आहे. एक काल अशा बातम्या आल्या किंवा अशी माहिती आली.
तंतोतंत मराठी माझं चांगलं आहे. हा नाही, बघा, ज्यावेळेला युती होती त्यावेळेला भविष्य काय आमच्याकडे नसतं. आता जोपर्यंत कार्यकर्ते नेते आम्ही एकत्र मनानं आहोत तोपर्यंत काळ अनादी काळ चालणार. ही घटना जी आहे ही एकासाठी एका घटनेसाठी असं एकत्र येत नाही. लोक विचारतील ना आम्हाला. आता तुम्ही आकडेवारी बघितली का नाही मला माहिती नाही. कोल्हापूर जिल्ह्यात 88,000 म्हणजे आकडेवारी 91,000, त्यामध्ये सगळ्यात कागल तालुका जास्त. म्हणजे आमचा अश्वमेध घेडा किती जोरात सुरू आहे बघा. सगळ्या राज्यात जास्त आकडेवारी कागल तालुका. आता हे बघा, ही युतीची आमची ज्यावेळी बैठक होईल त्यावेळेला आम्ही कसं निवडून येऊ हे आम्ही भारतीय जनता पक्ष आमचा मोठा भाऊ त्यांना समजावून सांगेल, शिंदे गटाला सांगेल. नाही, दादांना मी काय म्हणालो की अरुणांना लाड यांना गेल्या वेळा आम्ही निवडून आणलं होतं, त्यावेळेला त्यांनी भयामान्य उमेदवारी अर्ज भरली होती. त्यावेळी भयामान्यला त्यांनी सांगितलं की भया तू पुढच्या वेळेला मला यावेळेला संधी द्या, आणि ते एकदा पडले होते, त्यामुळे आम्ही सगळ्यांनी त्यांना पाठिंबा दिला आणि यावेळेला त्यांनी चिरंजीवाला भारतीय जनता पक्षात पाठवलं. तर हे अरुणांना लाडचं मी जे शब्द दिला होता भयामानला त्याची आठवण करून दिली.
तुमच्यावर जेव्हा जेव्हा संकट आलेलं आहे त्यावेळी तुम्ही कार्यकर्त्यांशी खुलेआम चर्चा केलेली आहे, सभा घेतलेली आहे, अनेक सभा करून राजकीय अनावर झालेला आहे. अशा या प्रसंगी तुम्ही कार्यकर्त्यांसोबत
तर कुठल्या बदल म्हणला?
यापूर्वी समजा
आता आम्ही म्हणतो आमचा मेळावा आहेच ना. हे अचानक घडलं, काल आपण माफी मागितली, आज आम्ही आलो, आमची भूमिका स्पष्ट केली आणि आता मेळाव्यात आमच्या भावना व्यक्त करणार आहोत.
काल आपण पत्रक काढलं, त्या पत्रकात एक वाक्य होतं की हे सगळं करत असताना ईडी बाबतचे जे काही समज गैरसमज होते ते सगळे दूर झाले. काय तुमचे गैरसमज होते आणि काय त्यांनी दूर केले?
नाही, आता ते कोर्टात प्रकरण आहे, परंतु त्यांनी आपली भूमिका सांगितली आणि त्यांची भूमिका मला पटली. कशा परिस्थितीत त्यांना ते करावं लागलं, त्यामुळे आपला गैरसमज दूर झालेला आहे.
साहेब, एक मिनिट, मंत्रिमंडळातले तुम्ही ज्येष्ठ कॅबिनेट मंत्री आहात, 6 वेळा निवडून आला आहात, कागलला तुमची सत्ता होती, सगळी सत्ता त्यांना हातात असताना अशी कुठली अडचण झाली की जे 10 वर्ष तुमच्या उलटे होते आणि संघर्ष करत होते त्यांच्याशी युती करायची अशी कोणती तुमची अडचण झाली?
नाही, अडचण नाही माझी काही.
ती का करायचं
कागल शहराच्या विकासासाठी, तालुक्याच्या विकासासाठी आणि जनतेच्या भल्यासाठी
ते आधी तुम्ही सांगत होता, तुम्ही सांगत होता ही विकासाची घोडदौड सुरू आहे म्हणून गेली 15 वर्ष.
माझं चालूच आहे ना, ह्याच्यापेक्षा जास्त वाढवायचं आहे. संजय बाबांचं बोलणं काय माझं काल झालं नाही, कारण काल वरिष्ठांनी सांगितलं होतं की मी त्यांच्याशी बोलतोय आणि मी उद्या त्यांच्याशी बोलणार आहे.
साहेब तुम्ही
मी अमरीश घाटगे आणि संजय बाबांना बोलून त्यांच्याशी उद्या हा सगळा वृत्तांत सांगणार आहे.
राजकारणातले आपले सगळे सहकारी आपल्याला म्हणत आले की मुश्रीफ साहेब हे भाबडे व्यक्तिमत्व आहे. आता अशी काय वेळ आली
मी मोठ्या मनाचा आणि भाबड्या स्वभावाचा आहे आजही सांगतो.
की घाटगे साहेबांना तुम्हाला ऍडजस्ट करावं लागलं आणि भविष्यकाळात
त्यांनी सांगितलं ना, वरिष्ठांना असं वाटलं की हा संघर्ष आपला मिटला पाहिजे, शाहू महाराजांचा एक तालुका आहे, त्याचा संघर्ष आता कामा नये, म्हणून त्यांना आम्ही दाद दिली.
साहेब, गडहिंग्लजला तुमच्या विरोधात जनसुराज्य, भाजप, जनता दल सगळे एकत्र आले. अशा वेळी समरजितजी तुम्हाला गडहिंग्लजमध्ये ठामपणे खंबीर धाकट्या भावासारखं राहावं असं वाटतंय का?
नाही, तिथं त्यांच्या काही अडचणी असतात.
म्हणजे राहणार नाही.
अजूनपर्यंत पाठिंबा दिला नाही.
नगर परिषदेचं निवडणूक आहे, त्या ठिकाणी राज्याच्या मंत्री असतील, नेते असतील, यांच्याच कागलांना आणि घरातल्या लोकांना नगराध्यक्षपदासाठी विरोध केला जातो. या
नाही, आता तो तिथल्या भागाचा जनतेचा प्रश्न आहे, शेवटी जनता ठरवणार आहे निकाल. आता इथं तर काही मी माझी काय पत्नी मुलगा बिलगा घेऊन उभं केलेलं नाही.
साहेब ही युती करून तुम्ही लोकसभेचा मार्ग मोकळा केलाय, दिल्लीचा मार्ग जो आहे तो मोकळा केलाय.
मी लोकसभा नाही, ही नाही निवडणार.
पण साहेब, असं झालेलं आहे, भैया माने साहेब आता पुन्हा आमदार होतील तर आमदारकीची कागलला हॅट्रिक होईल का?
नाही, आमचा प्रयत्न आहे ना तो.
साहेब, आज कॅबिनेट, आज मंत्रिमंडळाची देखील बैठक झाली आणि शिवसेनेचे अनेक मंत्री या बैठकीत
नाही, आम्ही होतो तेव्हा एकनाथ शिंदे साहेब होते ना आमच्याजवळ.
एकनाथ शिंदे सोडून
मी मंत्रिमंडळाची बैठक झाल्यानंतर या परिषदेला येण्यासाठी विमानतळावर निघालो आणि मग मला आमच्या पीएने सांगितले बा अशी काही बातमी येते की शिवसेनेचे काही ते बहिष्कार. एकनाथ शिंदे साहेब होते माझ्या आमच्याजवळ. नाही, राजेंचं भविष्य काय मला माहिती नाही, तर ते खासदार होणार आहेत का आमदार होणार आहेत का काय होणार आहेत ते त्यांचे वरिष्ठ सांगतील, परंतु भैया मानेने आमदार व्हावं असा माझा प्रयत्न आहे.
साहेब, भविष्याच्या राजकारणात आपण एकत्र म्हणाले, आपण
तिघं मिळून, तिघं आणि संजय मंडलिक आले तर चौथे. जिल्हा टार्गेट आहे बघा, कायमपणानं कागल तालुक्यानं नेतृत्व जिल्ह्याचं केलेलं आहे सगळ्यांनी. म्हणजे त्यावेळी राजे असतील, शामराव असतील, मंडलिक साहेब असतील, तसं आमचंही त्यांनी नेतृत्व कागलकडेच आता आहे असं मी समजतोय. आणि सर्वात ज्येष्ठ म्हणून मी आहे.
वडीलकीचा मान तुम्हालाच आहे, त्यामुळे सगळे एका झेंड्याखाली एकदा
हा प्रयत्न आहे आमचा, त्याला प्रयत्नाला तुम्ही जरा आम्हाला पाठिंबा द्या.
मटण थाळी, चिकन थाळी, स्पेशल गावरान चिकन थाळी, इतकंच काय ऑर्डरनुसार मुंडी रस्सा आणि खेकडा थाळी. आणि हो, शाकाहारी लोकांसाठी खास व्हेज गावरान थाळी सुद्धा उपलब्ध आहे बरं का. चला तर मग अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आनंद घेऊया. आजचा बेत फक्त रानवारा रिसॉर्टमध्ये. संपर्क 9209761353. पत्ता कोल्हापूर पन्हाळा रोड, केरले, मानेवाडी.